आपण पाहणार आहोत Pune A P M C Pune Gultekdi market येथील कांदा बाजार भाव अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचे. मे बाळासाहेब सखाराम मेमाने मे बाळासाहेब सखाराम मेमाने गाळा क्रमांक सहाशे आठ यांच्या आडतीवरील पुणे ए पी एम सीचे कांदा बाजार भाव पाहूयात. एक्स्ट्रा सुपर निवडक एखाद दुसरे वक्कल एकशे चाळीस रुपये या भावाने विकले गेले, तर गोळे कांदे एकशे तीस ते एकशे पस्तीस रुपये, मोक्कल एकशे वीस ते एकशे पंचवीस रुपये, मीडियम शंभर ते एकशे वीस रुपये, गोलटा गोलटी चाळीस ते सत्तर रुपये, जोड पन्नास ते सत्तर, चिंगळी वीस रुपयापर्यंत विकली गेली. महाराष्ट्रामधील बटाट्यांचे बाजारभाव दोनशे ते दोनशे दहा रुपये, इंदोर दोनशे दहा ते दोनशे तीस रुपये असा होता. भुईमुग शेंगा तीन दाणी सहाशे ते सातशे रुपये, दोन दाणी पाचशे रुपयापर्यंत भुईमुग शेंग विकली गेली. हे होते बाजारभाव Pune A P M C Gultekdi market yard. मे बाळासाहेब सखाराम मेमाने यांच्या आडतीवरील गारा क्रमांक सहाशे आठ. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.